नवी मुंबईत सातवी पास भोलाकुमार चौधरीची सत्तावीस लाखांची गुंतवणूक फसवणूक उघड झाली आहे. मोठ्या परताव्याचे आमिष दाखवून लोकांची फसवणूक केल्याचं पोलिसांनी समोर आणलंय.
गेल्या काही दिवसांपासून मोठ्या परताव्याचे आमिष दाखवून लोकांची फसवणूक करणाऱ्या कंपन्यांचे प्रमाण वाढले आहे. अशाच एका प्रकरणात नवी मुंबई पोलिसांनी सातवी पास भोलाकुमार चौधरीला अटक केली आहे, ज्याने सत्तावीस लाख पासष्ट हजार रुपये उकळले. विशेष म्हणजे एकवीस गुंतवणूकदारांना मोठ्या परताव्याचे प्रलोभन दाखवून त्यांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. चौधरी हा मूळचा सांताक्रूझमधील रहिवासी असून तो बँकॉकला पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्याला अटक केली. जून दोन हजार चोवीसमध्ये भोलाकुमार चौधरीने आपल्या मित्रासोबत वाशी सेक्टर सतरा येथील महावीर सेंटरमध्ये Bolt Cab Management Private Limited ही कंपनी सुरू केली. सुरुवातीला दरमहा नऊ टक्के परतावा देण्याचे आश्वासन देत गुंतवणूकदारांना आकर्षित केले. गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करण्यासाठी त्याने तीन महिने नियमित परतावा दिला, मात्र त्यानंतर पैसे अडवून ठेवले. गुन्हे शाखा कक्ष एकला चौधरीच्या फसवणुकीबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी डमी गुंतवणूकदार पाठवून पडताळणी केली. तपासणीदरम्यान चौधरी मोठ्या प्रमाणावर लोकांची फसवणूक करत असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी वाशी पोलीस ठाण्यात भोलाकुमार चौधरी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत आणि आणखी कोणी गुंतले आहे का याचा शोध घेत आहेत. नागरिकांनी अशा मोठ्या परताव्याच्या आमिषाला बळी न पडता गुंतवणुकीपूर्वी पूर्ण शहानिशा करावी, असा पोलिसांनी इशारा दिला आहे.
व- वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर सतरा महावीर महावीर सेंटर येथे Bolt Cab Management Private Limited या नावाची अ, कंपनीचं ऑफिस उघडून डायरेक्टर भोलाकुमार चौधरी याने लोकांना अ, अधिक अ, लोकांना फसवणूक करण्याच्या उद्देशाने त्यांनी केलेल्या गुंतवणुकीवर तसेच साखळी पद्धतीने आणखी गुंतवणूक आणल्यास अवाजवी व जास्त परतावा दाखवायचं आमिष दाखवलं. अ, आमिष दाखवून त्यांच्याकडून अ, गुंतवणूक अ, रक्कम स्वीकारली. त्याकरता त्यांच्या त्यांच्याविरुद्ध अ, गुन्हे शाखेचे अ, पोलीस हवालदार सुमंत बांगर यांनी अ, पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी भोलाकुमार हरिश्चंद्र चौधरी याच्याविरुद्ध गुन्हे याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. अ, आत्तापर्यंतच्या तपासामध्ये फसवणूक म्हणजे त्याने आत्तापर्यंतच्या याच्यामध्ये सत्तावीस लाख पासष्ट हजार रुपये एवढी रक्कम अ, स्वीकारलेली आहे ग्राहकांकडून, असं तपासात दिसून आलेलं आहे. नागरिकांना अ, नवी मुंबई पोलिसांच्या वतीने असं आवाहन आहे की अशा प्रकारच्या आमिषाला बळी न पडता अ, जे सुरक्षित बँकेची आणि याची गुंतवणूक आहे त्याच्यामध्ये गुंतवणूक करावी. अशा प्रकारे आमिषाच्या बळी पडल्यास फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होऊ शकते.